श्री स्वामी समर्थ. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजेच स्पंदनाचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनाचा समूह आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदन लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अंशी अशुद्ध आहेत. तर या व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असेल. तो क्षणात भावुक बनेल तर क्षणात क्रोधी बनेल. म्हणून प्राचीन ऋषींनी मानवांना ईश्वर भक्ती म्हणजे नामस्मरण, स्तोत्र पठण, ग्रंथ वाचन, ध्यान, चिंतन व संत सहवास करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होत असतात. आपल्यातील दोष निघून जाऊ लागतात व आपण शुद्ध पवित्र बनतो व प्रसन्नता, सद्गुण, सद्विचार यांची प्राप्ती होते. श्री सद्गुरू भक्ताची अशुद्ध स्पंदने पाप व दुःखे खेचून घेत असतात. म्हणून श्री सद्गुरूंच्या सहवासाची आस धरावी. नामस्मरणामुळे परमशांती मिळते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळवेळेचे बंधन नाही. नामाचे महात्म्य इतके अपूर्व आहे की नाम उच्चारणारा व ते करणारा दोघेही उद्धरून जातात. भक्ताचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोष मुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरणच आहे. एकाच नामस्मरणाची शेकडो हजारो आवर्तने झाल्यावर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार घेऊ लागतात. रामाची भक्ती करणारा राम होतो, कृष्णाची भक्ती करणारा कृष्ण होतो, तसेच सद्गुरूंची भक्ती करणारा सद्गुरू रूप होतो. एखाद्या देवतेचे नाव किंवा मंत्र परत परत म्हणत राहणे म्हणजे नामस्मरण होय. शिवाचा नामजप. नम शिवाय हा नामजप करताना नामजपात तारक भाव येण्यासाठी नमः या शब्दावर जोर देता तो हळुवारपणे म्हणावा. यावेळी आपण शिवाला साष्टांग नमस्कार करत आहोत असा भाव ठेवावा. श्रीरामाचा नामजप. श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप करताना तारक भाव येण्यासाठी नामजपातील पहिल्यांदा येणारा जय राम व त्यानंतरचा जय जय मधील दुसरा जय हे शब्द म्हणताना त्यांवर जोर देता ते हळुवारपणे उच्चारावेत व त्यावेळी श्रीरामा मी तुला पूर्णत शरण आलो आहे असा भाव ठेवावा. मारुतीचा नामजप. हम हनुमते रुद्रात्मकाय हुम फट हा नामजप हनुमंतासाठी करावा. लंकेत राक्षसांचा नाश करणारा मारुती. देवतेप्रती सात्विक भाव निर्माण होण्यासाठी तारक रूपाचा नामजप आवश्यक असतो, तर देवतेकडून शक्ती व चैतन्य ग्रहण होण्यासाठी मारक रूपाचा नामजप आवश्यक असतो. दत्ताचा नामजप. श्री गुरुदेव दत्त.
या नामजपातील गुरुदेव हा शब्द म्हणताना संपूर्ण शरणागतीचा भाव ठेवावा आणि गुरुदेव या शब्दानंतर थोडा वेळ थांबून दत्त हा शब्द म्हणावा. श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्रीकृष्णाचा नामजप. नमो भगवते वासुदेवाय. या नामजपातील नमो हा शब्द म्हणताना संपूर्ण शरणागतीचा भाव ठेवावा. भगवते या शब्दानंतर थोडा वेळ थांबून त्यानंतर वासुदेवाय हा शब्द म्हणावा. नामस्मरणाचे फायदे. एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचा सिद्धी प्राप्त होऊ शकते. दुष्ट विचारांचा प्रभाव मनावर होत नाही. मन कायम आनंदी राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊ शकतात. या कलियुगात जर तुम्हाला कोण तारू शकत असेल ते आहे नाम. म्हणून आजपासून नामस्मरण सुरू करा आणि स्वतः अनुभव घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.